हॅलो मित्रांनो, तुमचा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर R C sir S S C Marathi माध्यमावर. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत मित्रांनो, जसे की आता कवितेविषयी बोलणार आहोत, कारण का खूप काही कमेंट आलेलं होतं आपल्या युट्यूब चॅनलवर की कवितेविषयी सर थोडं समजत नाही, त्याच्याबद्दल सांगा. ओके, एक मार्चला तर आपल्या पेपर आहे तर सगळ्यांना माहीत आहे, बरोबर. तर एक दिवसापूर्वी आपण हे जर करून घेतल्यानंतर हा सगळ्यांना माहीत आहे की खूप काही युट्यूबर मिळेल तुम्हाला आणि तुम्ही सगळे काही बघितलेच असेल युट्यूबर, पण मित्रांनो कन्सेप्ट क्लिअर होत नाही त्यात तिथे, कारण का आपले कसं आहे मित्रांनो, जे काही आपल्या आपल्या विदर्भातले लोक आहेत याकडले, ओके बरोबर, ते बरोबर त्यांना समजत नाही काय नाही की त्यांची लँग्वेज हायेस्ट लँग्वेज असती आपल्या सरांची युट्यूबरच्या. पण आपण कसं मित्रांनो एकदम चांगल्या खेड्यापाड्यातले लोक आहोत, बरोबर, तरी पण तुम्हाला मी समजणं म्हणजे तुम्हाला समजावं जसं त्या प्रकारे सांगेन मित्रांनो. ओके, आपल्याला मित्रांनो विचारलेलं असतं की काय, आपल्याला दोन कविता विचारलेल्या असतात, बरोबर आहे, दोन कविता विचारलेल्या असतात, त्यापैकी एक कविता आपल्याला सोडवायची असते, पण कोणती कविता येणार, हे येणार, ते येणार, शक्यतो मित्रांनो मला माहित नाही, पण आपल्याला माहित आहे की संपूर्ण कविता करून जाऊया. ओके, आपल्याला फायदा होईल. तर चला तर मित्रांनो आपण बोलूया, हे काय करूया, कविते पे चर्चा. जसे की श्री नरेंद्र मोदी यांनी कशा परीक्षेवर चर्चा म्हणलं होतं, आपण कवितेवर चर्चा करूया आज जरासा. ओके, कविते पे चर्चा. चला तर मित्रांनो आपण करूया पहिले प्रस्तुत कवितेचे कवी. ओके, प्रस्तुत कवितेचे कवी मित्रांनो आपल्याला सगळ्यांना माहित आहे की कसं लिहायचं. कविते कविता तर दिलेली असते, पण त्या ते सेम मांडणी करायची का त्याच प्रकारे आपल्या ह्याच्यावर, कशावर, आन्सर शीटवर. चला तर मित्रांनो आपण सेम मांडणी तिथे करायचं नाही, बरोबर. आपल्या म्हणा ना आपण पहिले काय फर्स्ट ओळीमध्ये काय सांगायचं की प्रस्तुत कवितेचे कवी सांगायचे. ओके, प्रस्तुत कवितेचे कवी सांगायचं, जे काय मी उदाहरणार्थ वस्तू घेतलेलेच आहात, बरोबर, कोणती घेऊ शकता तुम्ही, वस्तू घेतले मी. प्रस्तुत कवितेचे कवी कोण आहेत मित्रांनो, द भा धामणस्कर, बरोबर आहे, द भा धामणस्कर आहे. तर पुढे लिहायचं मित्रांनो काय, द भा धामणस्कर, राईट, धामणस्कर, राईट, असं लिहून टाकायचं मित्रांनो. सेम कशामध्ये, ओळीमध्ये लिहायचं मित्रांनो, लाईन टू लाईन. ओके, एकदम सुटसुटीत, भरपूर आपल्याला मित्रांनो आन्सर शीट देतात, टेन्शन घ्यायचं नाही. प्रश्न संपलाय नाही तर एवढं पेज उरतंय ना आपलं, तर दुसऱ्या पेजवर लगेच दुसरा प्रश्न टाकायचा. काय करायचं, टेन्शन घ्यायचं नाही का, कारण का पैसे दिलेलो आहोत आपण, बरोबर आहे. कशासाठी, हॉल तिकीटसाठी दिलेलो आहोत, अजून मित्रांनो फी भरलेलो आहोत, तर आपला फायदा काहीतरी पाहिजेच ना आपल्याला, म्हणून मित्रांनो आपण मस्तपैकी लिहायचं. नेक्स्ट, एक मार्काला विचारलेला जातो प्रस्तुत कवितेचे कवी, वस्तू विचारतोय, आश्वासक चित्र, आकाशी झेप वगैरे जे काही आपल्याला कविता दिलेली आहेत एकूण टोटल, त्यापैकी दोन कविता विचारलेल्या असतात. त्या दोन कवितावर काव्यसौंदर्य काव्यसौंदर्य विचारले जातो फर्स्ट मध्ये, रसग्रहण कोणत्याही कवितावर विचारले जातो. त्या दोन कविता व्यतिरिक्त कोणत्याही कवितेवर आपल्याला काव्यसौंदर्य सॉरी रसग्रहण विचारले जाते, बरोबर. चला तर पुढे काय करूया आपण, प्रस्तुत कवितेचे तर कवी झाले, वस्तू घेतले मी उदाहरणामध्ये, तर प्रस्तुत कवितेचा विषय विषय काय आहे, वस्तू तर सगळ्यांना माहित आहे, जे काय आपल्या वस्तूच आहे, फळ काय आहे, वस्तूच आहे. मी कोण आहो? वस्तू? नो, मी एक सजीव माणूस आहो, खतरनाक तुमच्या समोर. ओके, बोलत आहोत, करत आहोत, हे हात हलवत आहोत. तर मित्रांनो प्रस्तुत कवितेचा विषय वस्तू आहे, तर वस्तू यांना कोणता तर आपण प्राधान्य दिलेलं आहोत, त्यांना तर काहीतरी आपण दिलेलो आहोत ना, बरोबर? काय बाबा, वस्तूंना सजीव म्हटलेलं आहे, बरोबर? वस्तूंना स्वच्छ राहायला आवडते, वस्तूंना कशा माणसासारख्या राहायला आवडते, त्यांना मन नसेल कदाचित, असे जे काही वस्तूमध्ये आपल्याला दिलेलं असेल. तर मित्रांनो सांगायचं की काय सांगायचं, निर्जीव वस्तूंना सजीवपणा. तुम्हाला वाटत असेल सगळे काही पाठ केलोय, हा मित्रांनो थोडीफार झालेले आहेत पाठ काही, पण काय माहित परीक्षेत कोणत्या येईल, पण आपली एकदम तयारी खतरनाक मध्ये असली पाहिजे. ओके, निर्जीव वस्तूंना, निर्जीव वस्तूंना सजीवपणा, वस्तूंना निर्जीव वस्तूंना सजीवपणा. ओके, लिहायचं मित्रांनो, सेम सेम ओळीमध्ये लिहायचं, खाली उतरायचं, एकदम एक ओळी सोडायचं असेल तर एक ओळी सोडून टाकायचं, खाली लिहायचं निर्जीव वस्तूंना सजीवपणा, सजीवपणा. ओके, सेम लिहायचं मित्रांनो, निर्जीव वस्तूंना सजीवपणा. आपल्या मनात जे काही आपला विचार असेल ते विचार. ओके, चला तर मित्रांनो प्रस्तुत कवितेतील शब्दांचे अर्थ, प्रस्तुत कवितेत जर काय जर अर्थ दिलेला असेल, सॉरी शब्द दिलेले असेल, त्याचे काय अर्थ लिहायचे असते, बरोबर आहे? काय लिहायचे असते? अर्थ लिहायचे असते. जर तुम्हाला कळालंच असेल, समानार्थी शब्द लिहायचे असते बहुतेक तर. ओके, हम्म प्रस्तुत कवितेतून व्यक्त होणारा विचार, या कवितेत कोणता विचार व्यक्त होतो, कोणता विचार कोणता व्यक्त होतो, म्हणजे वस्तूंना आपण काहीतरी सांगितलेलं आहे, वस्तूंना कशा तर जागेत ठेवायचं आहे आपल्याला, जे काही आपल्या मनात विचार व्यक्त होतो. सगळ्यांना जर वस्तू कविता झालेली आहे, सगळ्यांच्या शाळेमध्ये झालेली आहे, बरोबर आहे, तर आपल्याला सर सांगतात की वस्तू अशी असतात, त्यांना चांगल्या जागी ठेवावे, वस्तूला स्वच्छ ठेवावे, आपले घाणेरडे हात त्यांना लावू नये, आपण लावू त्या, हा बरोबर आहे. तर आपल्या मनात कोणता विचार येतो, काय लिहायचं आहे आपल्या मनाने लिहायचं. मित्रांनो आपल्याला दोन पैकी दोन मार्क देणं भागच आहे. जर कुठे जर तुमची जर चूक झालेली असेल, बहुतेक खाडाखोड करायचं नाही, चुकतंय ना चुकू द्या, खाडाखोड करू नका. आहे तिथं त्या ज्या ऑब्झर्वेशन करतात जे लोक मॉडरेटर असतात त्यांनी काय करतात, एकदम जिथं चुकले तिथे धरते, बरोबर, तिथे धरून हे खाडाखोड केले, थोडे एक मार्क तिथं कट करू शकतो. पण काय माहित हे देणं जर एकदम आता खुशीत असेल, लाडू फिडू दिली असेल ताई आपली, ओके, तर काय करतात मस्तपैकी पटपट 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 आपले जर अक्षर छान दिसत असेल तर काय करतात, एकदम खतरनाक पैकी आपल्याला मार्क देऊन टाकतात. खाडाखोड करायचं नाही. म्हणून मित्रांनो प्रस्तुत कवितेतून व्यक्त होणारा विचार, आपल्या मनातले जे विचार येतात कवितेबद्दल, त्या कोणता विचार येतो आपल्या मनात तो लिहायचं. किंवा मित्रांनो याच्या व्यतिरिक्त, बरं याच्या व्यतिरिक्त आहे किंवा हे तर विचारलं जात विचारले जाते किंवा काय विचारले जाते मित्रांनो, प्रस्तुत कविता आवडण्याची व न आवडण्याची कारणे. ही कविता मला खतरनाक पैकी आवडली, खतरनाक लिहायचं नाही, ही कविता मला आवडली कारण का या कवितेमध्ये वस्तूंना सजीवपणा म्हटलेला आहे, वस्तू जसे की आपले एक कोण आहेत, आपले आपले एक मित्र मैत्रिणीच आहेत. कारण का मित्रांनो, वस्तूला जसं आपण हाताळा हाताळायचं त्या प्रकारे हाताळायचं. कारण का समजा एक मोटरसायकल आहे, आहे मोटरसायकल कुठलेही त्याच्यात पेट्रोल टाकत नाही, काय टाकत नाही आपण, बरोबर आहे. कसे जर हाताळा तर ते खराबच होणार ना, तिथं आपली लोकांसमोर कशी तर फजिती होणार, काहीतरी आपल्याला दुष्परिणाम भोगावाच लागेल. म्हणून वस्तूंना पण चांगल्या प्रकारे हाताळावे मित्रांनो. ओके, हा चला तर मित्रांनो काय, प्रस्तुत कविता आवडण्याची व न आवडण्याची कारणे, शक्यतो आवडण्याचीच कारणे लिहायची मित्रांनो, न आवडण्याची कारण का नकारात्मक विचार करायचा नाही मित्रांनो, बरोबर. नकारात्मक विचार केला तर कुठं तर आपलं काय होतो, हा बाबा याचं कुठे तर काय नकारात्मक का आपल्याला तर विचारलेलं आहे, तर आवडण्याची व ना आवडण्याची कारणे, शक्यतो आवडण्याची कारणे लिहायची मित्रांनो भरपूर. जेवढे काय किती मार्काला विचारले आहेत, दोन मार्काला. बहुतेक मुलं काय करतात मित्रांनो, आता दोन मार्काला असते पण आपल्या मनात खूप विचार असते लिहायचं, अरे लिहा की घरी येऊन दुनियाचं एक वही घ्यायचं लिहायचं, पण तिथं कशाला लिहायचं, आपला टाइम वेस्ट होतो, बरोबर आहे. म्हणून मित्रांनो कवितेबद्दल म्हणजे कविते पे चर्चा आपण सेम मित्रांनो सगळी कविता असेच आहेत सेम. काय त्यात कवितेचा विषय, कवितेचे कवी कोण आहेत, कवितेचा विषय काय आहे, कवितेतील शब्दांचे अर्थ काय आहेत, नंतर कवितेतून व्यक्त होणारा विचार किंवा कविता आवडण्याची व न आवडण्याची कारणे. रसग्रहण तुम्ही केलेलं आहात, काव्यसौंदर्य माहित आहे तुम्हाला, सगळं काय माहित आहे. जे मित्रांनो आता लास्टचे आहेत आपलं, ओके, आपल्याला उपयुक्त लेखन लेखनामध्ये अजून काय जे काय आपल्याला निबंध लेखन, जे वैचारिक लेखन असते त्याला निबंध लेखन म्हणतात, त्याच्यामध्ये त्याच्यासाठी व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो मी. एक दिवस आहे आपल्याजवळ वेळ, एक दिवसाचा आहे ना, भरपूर काही वेळ आहे, त्या एका दिवसात आपण एव्हरेस्टवर चढू शकत नाही. पण मित्रांनो शक्यतो आपण होईल तेवढा अभ्यास करूया. ओके, मला तर अशी आशा आहे की तुमचा अभ्यास झालेला असेल खूप काही. ओके, चला तर मित्रांनो आता कविते पे चर्चा आपण जरासा बंद करूया. जर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला शक्यतो तुम्ही काय करा, सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण का खूप दिवस झालं आपल्या युट्यूब चॅनलवर व्हिडिओ पडलेला नाही. ओके, मला आशा आहे मित्रांनो हे तुम्हाला समजलं असेल मस्तपैकी. ओके, चला तर मित्रांनो तुम्ही समजून पण घ्या आणि प्रॅक्टिस करा एक दिवसामध्ये. Okay, one day before exam, खतरनाक पेपी पैकी. ओके, चला तर मित्रांनो धन्यवाद, इथंच थांबूया. Okay, bye bye.